हे बघा कांदे, या गारपिटीमुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे. बघा, काहीच कांदे काढायच्या लायकीचे राहिलेले नाही आहेत. प्रचंड स्वरूपात हे नुकसान झालेलं आहे. या दोन एकर कांदे लागवडीला जवळपास साठ ते सत्तर हजार रुपये खर्च आलेला आहे आणि साठ ते सत्तर हजार रुपये आता या कांद्यातून निघणे अशक्य आहे. त्यामुळे सरकारने त्वरित नुकसान भरपाई जाहीर करावी.